नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण सँडविच कसं बनवायचं ते बघणार आहोत. इथे आपण कढईमध्ये एक पळी एवढं तेल घालून घेतले, जास्ती तेल घालायचं नाही. त्यामध्ये एक चमचाभर आलं लसूण पेस्ट घातली. आता आपण एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घेतला आहे, तोही घातलेला आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा, कांदा थोडासा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. नंतर आपण त्यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. टोमॅटोही चांगला बारीक कट करून घेतला आहे. टोमॅटोही चांगला परतून घ्यायचा आहे. तर मीडियम गॅसवर आपण हे परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जातो. तर अगदी साधी सोपी पद्धत आहे सँडविच बनवण्याची. तर आपण हे सँडविच पॅनमध्ये बनवणार आहोत. अगदी क्रिस्पी वरतून असं मस्त सँडविच तयार होतं. तर हे बघा, टोमॅटो शिजत आलेला आहे. तर आपल्याला घरच्या घरीच असं सँडविच बनवता येतं. बाहेरून विकत आणण्यापेक्षा असंच नाश्ता किंवा मुलांना आता सुट्ट्या आहेत, घरीच असतात मुलं, तर त्यामधल्या वेळेत खाण्यासाठी असं सँडविच बनवून देऊ शकतो. तर आता आपण याच्यामध्ये एक शिमला मिरची कट करून घेतलेली आहे. शिमला मिरची चांगली परतून घ्यायची. आता ह्या चांगल्या भाज्या शिजू द्यायच्यात. शिमला मिरची, टोमॅटो, कांदा हे आपण 2 मिनिटासाठी झाकून ठेवून शिजवून घेणार आहोत. 2 मिनिटासाठी बघा भाज्या छान शिजलेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. तर सँडविच बनवायला अगदी सोपी पद्धत आहे. बटाटा वगैरे अगोदरच उकडून ठेवायचा, पटकन सँडविच तयार होतं. तर यामध्ये आता अर्धा चमचा एवढी हळद घालून घेतली, एक चमचा एवढा काश्मीरी मिरची पावडर घेतली, जास्त तिखट नाही. अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला आहे. हे सगळे मसाले आता भाज्यामध्ये मिक्स करून घ्यायचेत. तर छान टेस्टी असं सँडविच तयार होतं. यामध्ये आता आपण घालून घेणार आहोत बटाटा. तर इथे मी 4 छोटे छोटे बटाटे उकडून घेतले होते, त्याची साल काढून बटाटा असा चुरून घेतला आहे. आणि हे आता बटाटा सर्व भाज्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. चवीपुरतं मीठ घातले आपण, मगाशी टोमॅटोवर देखील मीठ घातलेले आहे, त्यानुसारच मीठ घालायचे. आणि अर्धा चमचा आपण इथे चाट मसाला घालून घेतला आहे. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर घातली तरीही छान टेस्ट येते आणि चटपटीत असं सँडविच तयार होतं. तर आता हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचेत. तर मी आता गॅस बंद केला आहे. हे सर्व आता बटाटा बघा असा मिक्स झालेला आहे, सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता आपण हे सँडविच बनवून घेऊया. इथे आता आपण ब्रेड घेतला आहे आणि ब्रेडच्या साईडला असं आपण चटणी वगैरे काही लावून घेतलेली नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने सँडविच बनवतोय. त्यावर आता हे आपण जे मिश्रण केले बटाट्याचं ते घालून घेतलं आणि एका साईडने आता ब्रेडला तूप लावून घ्यायचे. त्यावर आता आपण हे दुसरा ब्रेड ठेवून देणार आहोत तूप लावलेला. तुम्ही तुपाच्या ऐवजी इथे बटरही लावू शकता. तर आता वरतूनही याला तूप लावून घ्यायचे. तर चमच्याच्या साहाय्याने याला सगळीकडून असं तूप लावून घेतले. तर आता हे आपण पॅनमध्ये भाजून घेणार आहोत.
तर बघा इथे पॅनमध्ये मी अर्धा चमचा एवढं तूप घातले आणि त्यावर आता सँडविच चांगलं भाजून घ्यायचं आहे. मस्त सँडविच तयार होतं असं पॅनमध्ये सुद्धा. तर दोन्ही साईडनीही आपण असं मस्त खरपूस भाजून घेणार आहोत. आपण जी खालची बाजू ठेवली त्यालाही तूप लावून घेतले आणि पॅनमध्ये सुद्धा तूप घातले, जेणेकरून हे चिटकणार नाही पॅनला. आणि वरतूनही असं तूप लावून घेतलं. आता हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तर एका साईडने बघा मस्त भाजलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने असंच भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त आणि टेस्टी असं सँडविच तयार होतं. तर हे बघा सँडविच तयार आहे. आता आपण काढून घेणार आहोत. मस्त सँडविच भाजलेलं आहे. आता आपण दुसरंही सँडविच असंच भाजून घेऊया. तर यालाही खालतून असं तूप लावलं आहे, परत वरतून ब्रेडला तूप लावून घेतलं आणि एका साईडनी मस्त भाजलं आहे. बघा दुसऱ्याही साईडनी भाजलेलं आहे. मस्त सँडविच तयार आहे. तुम्हीही नक्की करून बघा. अगदी साधी सोपी पद्धत आहे. अगदी चटणी वगैरे काही करायची गरज नाही. मस्त टेस्टी असं सँडविच तयार होतं. बघा मस्त गरमागरम सँडविच तयार आहे. मी आता हे कट करून घेते. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.